मित्रांनो, कर्माची फळं इथेच बघावी लागतात. आपण एखाद्याचं वाईट केलं तर आपलं कधीच चांगलं होऊ शकत नाही. असाच काहीसा प्रकार आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहताय की या दुचाकीवरून दोन व्यक्ती आलेली आहेत. त्या दुचाकीवर या दोघांसोबत एक कुत्रं देखील होतं. कुत्रं इकडे तिकडे पळून जाण्याचा प्रयत्न करते पाहून त्यातील एका व्यक्तीने ते कुत्रं खाली उतरलं आणि त्याला जबरदस्त मारहाण केलेली आहे आणि त्याला शांत बसण्यास सांगितलेलं आहे. कुत्र्याला जबरदस्ती त्याचे पाय बांधून त्या कुत्र्याला त्या पोत्यामध्ये टाकलं आहे आणि विशेष म्हणजे त्या पोत्यामध्ये आणखी काही कुत्रे असू शकतात. नेमकं या दोघांना या कुत्र्याचं अपहरण करून काय करायचं आहे काय सांगू शकत नाही. मात्र कर्माची फळं इथेच भोगावी लागतात. आपण मुक्या प्राण्यांवरती अन्याय करतो किंवा छळ करतो, पण कुठे ना कुठेतरी आपल्याला ती कोणाच्या तरी मार्फत का होईना पण त्याची शिक्षा आपल्याला भोगावी लागत असते. असाच काहीसा प्रकार नंतर घडतो. पाठीमागून एक कार येते आणि त्या कारमधील ती व्यक्ती हा सर्व प्रकार पाहते की त्या दुचाकीवर त्या कुत्र्यांचं अपहरण केलं जात आहे, त्या कुत्र्यांचा छळ केला जात आहे. हे पाहून ती व्यक्ती जलदरित्या त्यांच्याकडे धाव घेते, आपली कारच त्या दुचाकीवर चढवते आणि त्या दोघांनाही जन्माची अद्दल घडवते. असा काहीसा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. नक्कीच त्या कारमधील व्यक्तीला परमेश्वरानंच त्या मुक्या प्राण्यांची मदत करण्यासाठी पाठवलं असावं, म्हणून तर त्या कार चालकानं एवढा मोठा टोकाचा निर्णय घेतला आणि गाडी त्यांच्या अंगावर चढवली. त्यामुळे त्या मुक्या प्राण्यांचं अपहरण देखील वाचलं आणि या मुक्या प्राण्यांना नंतर मात्र सुखरूपरित्या आहे त्या ठिकाणी नेऊन सोडण्यात आलं. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रचंड व्हायरल होत आहे. मित्रांनो, त्या व्यक्तीनं योग्य केलं की अयोग्य केलं हे तुम्ही कमेंट्स करून सांगायचं आहे. त्या कार चालकाच्या धाडसी निर्णयामुळेच ते चोर तिथून पशार झाल्याचं देखील तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहिलं. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि sassports चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.